नमस्कार मंडळी. राशीचक्रातली आठवी राशी म्हणजे वृश्चिक, तूळ राशीनंतर येणारी. नक्की काय आहे या वृश्चिक राशीचं गुणवैशिष्ट्य आणि स्वभाव, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत आजच्या या भागामध्ये. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Lokmat Bhakti यामध्ये. मंडळी, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशी नवनवीन विषयांची माहिती घेण्यासाठी अवश्य हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. वृश्चिक राशीबद्दल एका शब्दात सांगायचं झालं तर अतिशय तीक्ष्ण व्यक्तिमत्व. वृश्चिक ही राशीचक्रातली आठवी राशी असून या राशीचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे, जो निडर, बिनधास्त आणि नेतृत्व यांच्याशी संबंध जोडणारा ग्रह आहे. जलतत्वाची राशी असून राशीचा वर्ण हा विप्र, विप्र म्हणजे ब्राह्मण, म्हणजे स्वतःची एखादी गोष्ट स्वतः शिकून ती गोष्ट दुसऱ्यांना शिकवणं, त्यामध्ये त्यांचा हातखंडा हा अतिशय उत्तम समजला जातो. नैसर्गिकरित्या ही मंडळी चांगली शिक्षक आणि चांगली टीकाकारसुद्धा असतात. गोड बोलून खोड मोडणं यांच्यासारखं कुणालाच जमत नाही आणि म्हणूनच यांच्या या स्वभावाचा ज्यांना ज्यांना अनुभव येतो ती मंडळी यांच्यापासून थोडंसं सांभाळून राहणंच पसंत करतात. कोणाचा अपमान करायला यांना स्वतःहून बिलकुल आवडत नाही. उलट दुसऱ्यामधील असणारे चांगले गुणधर्म हेरून त्यांना होईल तितकी मदतच करायला या वृश्चिक राशीच्या मंडळींना अगदी मनापासून आवडतं. परंतु अतिशहानपणा करणाऱ्यांना मात्र त्यांची जागा हे दाखवून देतात आणि म्हणूनच मनामध्ये खोट असलेली चुकीची वागणारी मंडळी यांच्यापासून जरा लांबच पळतात किंवा यांना आपल्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतात. मंगळ ग्रहाचा या राशीवर प्रभाव असल्यामुळे सडेतोड स्पष्ट बोलायला आणि न घाबरता बोलायला यांना फार आवडतं. यांच्या याच स्पष्ट आणि खरे बोलण्याच्या परखड स्वभाव वृत्तीमुळे किंवा वागण्याच्या या स्वभावामुळे समाजातील, कुटुंबातील, मित्रपरिवारातील लोकांशी काही वेळेला क्षुल्लक गोष्टींवरून, क्षुल्लक कारणांवरून सुद्धा वाद निर्माण होतात. परंतु जी मंडळी खरी वागणारी असतात त्यांना मात्र वृश्चिक राशीच्या व्यक्ती फार आवडतात, अगदी मनापासून आवडतात. असं म्हणा ना की गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा खरं आणि परखड बोलणारी माणसं ही नेहमीच दुसऱ्यांच्या कल्याणाचा, दुसऱ्याच्या यशाचा मार्ग खऱ्या अर्थाने प्रशस्त करत असतात, मार्गदर्शन करत असतात. असं असलं ना तरी वृश्चिक राशी ही जलतत्वाची राशी असल्यामुळे तितकीच संवेदनशील सुद्धा राशी समजली जाते. कोणत्याही विषयावर, कुठल्याही मुद्द्यावर लोकांवर विचार करताना नेहमीच दुसऱ्यांच्या फायद्याचा आणि कल्याणाचा विचार अगदी मनापासून ही वृश्चिक राशीची मंडळी करतात. परंतु त्यांच्या फटकळ स्वभावामुळे काही माणसं मात्र त्यांच्यापासून बऱ्याचदा कायमची दुरावली जातात. जशास तसे असा यांचा खाक्या असतो. त्यामुळे चुकीच्या लोकांचे कधीही समर्थन ही मंडळी कधीच करत नाही आणि अशा चुकीच्या लोकांविषयी जास्त विचारसुद्धा करत नाहीत, सोडून देतात. एखादी गोष्ट गुप्त ठेवण्याचा गुणधर्म मात्र यांच्यामध्ये फार महत्त्वाचा आणि एकमेव असा सुंदर वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म समजला जातो, गुप्तता राखणं. आणि यामुळेच यांच्याबरोबर एखादी गोष्ट जर आपण शेअर केली असेल, त्यांच्याबरोबर जर तुम्ही सल्लामसलत केला असेल तर जीव गेला तरी ही मंडळी ती गोष्ट बाहेर जाहीर करत नाहीत किंवा एखाद्यावरचा विश्वास संपादन करणं आणि तो विश्वास सांभाळणं त्यामध्ये ही मंडळी नेहमीच अग्रेसर असतात, पुढे असतात. तसेच कोणतीही जबाबदारी अंगावर घेतली तर ती पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत आणि म्हणूनच काही वेळेला यांच्या मनावर हे नेहमी कामाचं, एखाद्या कर्तव्याचं दडपण राहतं. यासाठी यांनी मेडिटेशन आणि योगा करणं त्यांच्यासाठी उत्तम समजलं जातं, मानसिक प्रभुत्व वाढवण्याकरता. मंगळ ग्रहाची राशी असल्यामुळे स्वभाव धाडसी आणि नेतृत्व करणारा असतो. तसेच स्वभावामध्ये काही प्रमाणामध्ये हट्टीपणासुद्धा असतो. त्यामुळे बऱ्याचदा आपण घेतलेला निर्णय ही मंडळी सहसासहजी बदलत नाहीत आणि दुसऱ्यांना आपल्या कामात, आपल्या निर्णयात, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ढवळाढवळ बिलकुल करून देत नाही. त्यांना ते आवडतच नाही. स्वभावामध्ये उग्रता थोडी जास्त असते, परंतु जितका लवकर राग येतो तितकाच तो राग शांतसुद्धा लवकर होतो. तसेच वृश्चिक राशीचा वर्ण विप्र असल्यामुळे सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये, गूढ विषयाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा काम करण्याची यांची इच्छा जबरदस्त असते आणि अशा कार्यामध्ये ही मंडळी यशस्वीसुद्धा होतात. याचं आणखीन एक कारण म्हणजे वृश्चिक राशी ही स्थिर स्वभावाची राशी आहे. त्यामुळे कुठल्याही कामाची सुरुवात करताना त्या कामाबद्दलची असलेली संपूर्ण माहिती निरनिराळ्या माध्यमातून गोळा करणं, माहिती जाणून घेणं आणि त्याचं व्यवस्थित नियोजन करणं ही त्यांच्या कामाची सुरुवात करण्यापूर्वीची हातोटी असते. आणि त्यामुळे अर्थातच बऱ्यापैकी कामातील यश मिळण्याची जी शक्यता आहे ही वृश्चिक राशीच्या बाबतीत ह्या स्थिर स्वभावामुळे ही जास्त मोठ्या प्रमाणात असते. वृश्चिक राशीच्या मंडळींना गूढ विषयाच्या अभ्यासाची सुद्धा आवड असते आणि त्यामुळेच साधना, उपासना, मंत्रपाठ ह्या गोष्टी करायला यांना मनापासून आवडतात. याचा अर्थ असा नाही की ही मंडळ अंधश्रद्धाळू आहे, बिलकुल नाही. तर अध्यात्मामधील सुद्धा त्यांना सायन्स शोधायला आवडतं, माहिती करून घ्यायला यांना आवडतं आणि म्हणूनच गूढ आणि थ्रिल असलेल्या विषयांमध्ये यांची रुची ही अधिक प्रमाणामध्ये असते. प्रत्येक राशीच्या स्वभावामध्ये चांगले आणि वाईट असे दोन्ही गुणधर्म लपलेले असतात. चांगले आहेत तसे वाईटही असतात. तसं वृश्चिक राशीच्या बाबतीमध्ये आपण काही चांगल्या गोष्टींचा आणि वाईट गोष्टींचा अनुभव घेतलाच, परंतु राशीस्वामी मंगळ असल्यामुळे हा जर मंगळ पत्रिकेमध्ये बिघडला असेल, अशुभ अवस्थेत असेल तर स्वभावामध्ये एक प्रकारचा बेदरकारपणा आढळतो, जुगारी प्रवृत्ती आढळते. त्यामुळे व्यवहारातील आर्थिक निर्णय व्यावहारिक शहाणपणाने न घेतल्यामुळे नुकसान करताना दिसतात आणि कर्जबाजारीसुद्धा यांच्या आयुष्यामध्ये आलेलं दिसतं.
एखाद्या व्यसनांच्या नादी लागले तर व्यसनांच्यापासून मुक्तता होणं यांच्या बाबतीमध्ये थोडंसं अवघड समजलं जातं, मंगळ बिघडला असेल तर. आरोग्याचा विचार केला तर पित्त आणि कफाचा त्रास यांना सांभाळावा लागतो. रक्ताचे दोष, ॲसिडिटी, ब्लड प्रेशर, मधुमेह, किडनीचे आजार यावर यांना लक्ष ठेवावं लागतं. त्याचप्रमाणे मूळव्याधीसारखे आजार, गुप्त इंद्रियांचे आजार, स्त्रियांच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर गर्भाशयाचे आजार, मासिक पाळीच्या बाबतीमध्ये स्त्रियांना वृश्चिक राशीच्या फार सांभाळावं लागतं. वृश्चिक राशीचा करिअरचा विषय जर आपण अभ्यासला तर संरक्षण विभाग, पोलीस खातं, सैन्य दल, अगदी डिटेक्टिव्ह विभागामध्ये सुद्धा, त्याचप्रमाणे मेडिकल सायन्स, वैद्यकीय क्षेत्र यांच्यासाठी जास्त अनुकूल राहतं करिअर डेव्हलपमेंटसाठी. कोणत्याही कामाच्या ठिकाणी वरिष्ठ पदावरून काम करायला ही मंडळी नेहमीच जास्त मेहनत घेतात, उत्सुक असतात. त्याचप्रमाणे युनियन लीडर म्हणून सुद्धा ही मंडळी काम करतात. हो, लीडरशिप क्वालिटी यांच्यामध्ये भरभरून भरलेले असतात. एखाद्या सामाजिक, एखाद्या राजकीय किंवा धार्मिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करताना ही मंडळी आढळतात. तसेच लोकशिक्षण आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा ही मंडळी यशस्वी होतात. गूढशास्त्राच्या विषयामध्ये ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र, रेकी किंवा हिलिंग असे जे विषय आहेत अशा विभागामध्ये सुद्धा या मंडळींचं करिअर हे यशस्वी होताना दिसतं. बऱ्याचदा वृश्चिक राशीच्या मंडळींना स्वतःचा व्यवसाय करण्याकडे जास्त कल असतो, तोही भागीदारीशिवाय, कारण त्यांचा विचार जो असतो तो नेहमी स्वतंत्रपणे विचार प्रगट करण्याचा स्वभाव असल्यामुळे शक्यतो भागीदारीमध्ये ह्या मंडळींनी व्यवसाय करू नये. यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि मानसिक शांततेसाठी गणेशाची उपासना यांच्यासाठी म्हणजे वृश्चिक राशीसाठी उत्तम मानली जाते. गणपती अथर्व शीर्षाचं पठण करणं यांच्यासाठी शुभ राहतं. त्याचबरोबर दुर्गा स्तोत्राचं पठणसुद्धा यांनी अवश्य करावं. मंडळी, ही होती वृश्चिक राशीची माहिती. पुढच्या आठवड्यात आपण माहिती घेणार आहोत राशीचक्रातली नववी राशी म्हणजे धनु राशी. नक्की काय आहे स्वभाव गुण वैशिष्ट्य, कळावे लोभाय असावा. धन्यवाद.